नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या गोष्टीचे नाव आहे एक होती चेटकीण. गोष्टीची सुरुवात अशी होती की यात तिचा काही दोष नाही असं कुणालाच वाटलं नसल, पण तिचे हात रक्ताने माखलेले होते. तिच्या ओठांवर पसरलेले रक्त पाहून असं वाटत होतं जणू ती एक ड्रॅक्युलाच आहे. त्यातच तिचे लाल लाल डोळे, तिच्या ओठांवर पसरलेले रक्त, तिने रक्त पिण्याचा केलेला प्रयत्न, तिचा तो अवतार भयानक होता. पोलीससुद्धा हैराण झाले होते. त्यांनी असे दृश्य त्यांच्या उभ्या आयुष्यात कधीही पाहिले नसावे. जे हे दृश्य पाहत होते त्यांचा थरार उडत होता, कारण दहा वर्षाची चिमुरडी एखाद्या चेटकणीसारखी भासत होती. तिची नजर अगदी स्तब्ध होती. महिला हवालदार तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण तिची हू नाही की चू नाही, केवळ शून्यात दूर नजर भिडवून बसली होती. तिला काय झालंय हे जाणून घेण्यासाठी सगळे आतुर होते. तिचे नाव शाल्मी, अनुज आणि अनुश्रीची मुलगी. अनुश्री शाल्मीला या अवस्थेत पाहून घाबरली होती. तिने कसंबसं घराबाहेर पडून दरवाजा लावला आणि पोलिसांना फोन केला. श्यामली नेम श्यामलीला नेमकं काय झालं याचे उत्तर बारा वर्षापूर्वी अनुश्रीच्या आयुष्यात घडलेल्या एका प्रसंगावरून आपल्याला कळेल. बारा वर्षापूर्वी अनुश्री कॉलेजमध्ये असताना अतिशय सुंदर तरुणी होती. तिचे सौंदर्य खूप सुंदर होते. तिला बघून अनेक जण घायाळ होते. पण अनुश्री कॉलेजमधील एका तरुण प्राध्यापकाच्या प्रेमात होती. कॉलेजमध्ये असताना त्यांचे प्रेम फुलले.
त्यांनी दोघांना एकमेकांशिवाय कोणीच नाही, या दुनियेमध्ये तेच एकमेकांसाठी आहे, आपल्यामध्ये आपण कुणालाच येऊ द्यायचे नाही असे वचनही दिले होते. हळूहळू अनुश्री प्रदीप या तिच्या प्रियकरासोबत कॉलेजचे दिवस घालवत होती. पण प्रदीपविषयी कॉलेजमध्ये एक आख्यायिका होती की प्रदीप जादूटोणा करतो. तो जादूटोणा त्याला अमरत्व मिळवण्यासाठी करतो असे सगळेजण म्हणायचे. पण यावर अनुश्रीचा काही विश्वास नव्हता. एके दिवशी अनुश्री प्रदीपच्या घरी गेली. त्या दिवशी कदाचित अमावस्या होती. त्या दिवशी तिने जे दृश्य पाहिलं ते बघून ती हादरून गेली. अनुज हा एका कुत्र्याला मारून त्याचे मांस प्राशन करत होता. एका वाटीत ठेवलेले रक्तही पित होता. हे पाहून अनुश्रीला चक्कर आली आणि ती तिथेच मूर्छित झाली. काही वेळाने अनुश्रीला शुद्धीवर आणल्यावर प्रदीपने सांगितले की तो एक तांत्रिक आहे आणि त्याला अमर व्हायचं आहे म्हणून तो अशा प्रकारे तंत्रविद्या करत असतो. आता पुढे त्याला एका मनुष्यबळा बळीची गरज पडणार आहे. त्यासाठी तो कॉलेजमधल्या एका विद्यार्थ्याचा बळीही देणार आहे हे पण त्याने अनुश्रीला सांगितले. सगळं ऐकून अनुश्री घाबरली. तिला घाम फुटला. घाम इतका फुटला की टप टप तिचा घाम गळत होता. त्या रात्री ती कशीबशी प्रदीप प्रदीपपासून दूर होऊन घरी आली. घरी आल्यावर ती तशीच झोपी गेली. दुसऱ्या दिवशी ती कॉलेजमध्ये गेल्यावर तिला कॉलेजमधला एक मुलगा बेपत्ता असल्याचे कळाले. त्यावेळेस तिने अनु अनुश्रीने प्रदीपच्या घरी जाऊन बघितले असता प्रदीपने त्या विद्यार्थ्याचा खून केल्याचे तिला दिसले.
त्यावर तिला काय करावे हे समजले नाही. त्यामुळे तिने पोलिसांना फोन केला. सगळी घटना सांगितली. पोलिसांनी प्रदीपला तुरुंगात टाकले. काही दिवस कोर्टामध्ये केस चालल्यानंतर अनुश्रीने कोर्टात प्रदीपच्या विरोधात साक्ष दिली. प्रदीपला जन्मठेप झाली. जन्मठेपेच्या वेळी प्रदीपने तुरुंगात आत्महत्या केली. त्यानंतर काही काळ उलटून गेला. अनुश्रीचे लग्न झाले अनुजसोबत. शालमा ही अनुजची आणि अनुश्रीची मुलगी. अनुश्री आपल्या आयुष्यात पुढे निघून गेली. तिचे लग्न झाले. पण प्रदीप मात्र तिथेच अडकला होता. अनुश्रीने आपले मचन वचन मोडले, पण प्रदीपने आपले वचन मोडले नव्हतेच. तुम्हाला आठवतंय ना, दोघांनी एकमेकांना काही झालं तरी एकामेकांना सोडायचे नाही, या दुनियेत त्यांचं एकामेकाशिवाय कोणी नाही असे वचन दिले होते. प्रदीपने मृत्यूनंतरही ते वचन पाळले. त्यांच्यात त्याच्यात आणि अनुश्रीमध्ये त्यांनी कुणाल कुणालाही येऊ दिले नाही. तो जिवंत कुणालाही सोडणार नव्हता जे अनुश्रीजवळ येणार होते त्याला. तो जादूटोणा करणारा एक भयानक तांत्रिक होता. सॉरी आहे.